आपला पहिला प्रश्न आहे, एका मच्छराचे सरासरी आयुर्मान किती असते? ए 5 ते 10 दिवस, बी 10 ते 15 दिवस, सी 15 ते 20 दिवस, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए 5 ते 10 दिवस. प्रश्न दुसरा, जगात असा कोणता जीव आहे ज्याच्याजवळ मेंदू नसतो? A ice fish, B jellyfish, C साप, डी ब्ल्यू व्हेल. आपले उत्तर आहे बी जेलीफिश. प्रश्न तिसरा, असा कोणता प्राणी आहे जो घायाळ झाल्यावर माणसांप्रमाणे रडतो? ए माकड, बी हरिण, सी अस्वल, डी हत्ती. आपले उत्तर आहे सी अस्वल. प्रश्न चौथा, जगातील कोणता असा देश आहे जिथे एकही शेत नाही? A Singapore, B America, C Japan, D Hungary. आपले उत्तर आहे ए सिंगापूर. प्रश्न पाचवा, कोणत्या देशाच्या चलनावर गणपतीचा फोटो आहे? A America, B Indonesia, C Nepal, D Netherland. आपले उत्तर आहे बी इंडोनेशिया. प्रश्न सहावा, बटाट्याचा शोध कोणत्या देशात लावला गेला होता? A Peru, B Japan, C England, D चीन.
आपले उत्तर आहे ए पेरू. प्रश्न सातवा, असा कोणता प्राणी आहे जो खूप आठवडे पाणी न पिता राहू शकतो? ए हत्ती, बी उंट, सी गाढव, डी घोडा. आपले उत्तर आहे बी उंट. प्रश्न आठवा, कोणत्या देशामध्ये कोणत्याही प्रकारचे तुरुंग नाही? ए चीन, बी जपान, सी नेदरलँड, डी नेपाळ. आपले उत्तर आहे सी नेदरलँड. प्रश्न नववा, विजेवर चालणारी पहिली ट्रेन भारतात कोणत्या वर्षी सुरू झाली? ए 1920, बी 1925, सी 1930, डी 1935. आपले उत्तर आहे बी 1925. प्रश्न दहावा, रंगहीन रक्त असलेला प्राणी कोणता? A ice fish, B jellyfish, C dolphin, D blue whale. आपले उत्तर आहे ए आईस फिश.